नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आज आपण प्रकरण ऐकणार आहोत एकतीसावं, विश्वंभराची साक्षात प्रतीती. अर्जुनाने विश्वरूप दर्शनाची मागणी करताच भगवंतांनी आपली नाना प्रकारची, नाना वर्णाची, नाना आकृतींची शेकडो हजारो दिव्यरूपं एकदम दाखवण्यास सुरुवात केली. या अद्भुत रम्य गोष्टीचं विवरण श्री ज्ञानेश्वरही अतिशय उत्साहाने करतायत. ती एकशे चोवीस आणि एकशे चौतीस या ओव्या आपण ऐकूयात. एके कृशे एके स्थुळे, एके ऱ्हस्वे एके विशाळे, पृथुतरे सरळे अप्रांते एके, एके शुद्ध स्फटिक सोजवळे, एके इंद्रनीळ सुनिळे, एके अंजनवर्णे सकाळे, रक्तवर्णे एके. या ओव्यांचा अर्थ ऐकूयात. काही रोड तर काही लठ्ठ, काही ठेंगू तर काही प्रशस्त, काही फारच विस्तृत तर काही सडपातळ, काही अमर्याद, काही शुद्ध स्फटिकाप्रमाणे शुभ्र तर काही इंद्रनील मण्यासारखे, काही काजळाच्या पर्वताप्रमाणे काळे भोर तर काही तांबड्या रंगाची रूपं होती. आदित्य, वसू, अश्विनी कुमार आणि वायू हे सर्व एकाच विश्वरूपात सामावत असल्यामुळे श्री ज्ञानेश्वर त्यांचं पुढीलप्रमाणे चातुर्यपूर्ण वर्णन करतायत. या विश्वरूपाची दृष्टी जिथे उघडते तिथे सूर्याच्या सृष्ट्या पसरतात. विश्वरूपाच्या तोंडाच्या वाफेतून वसूंचा समुदाय उदयास येतो. या विश्वरूपाच्या भुवयांची टोकं ज्यावेळी रागाने एकत्र येतात तेव्हा रुद्रगणांचे मेळावे उत्पन्न होतात. या रूपाच्या संमतीच्या ओलाव्यात अगणित अश्विनी कुमार निर्माण होतात, तर त्यांच्या कानातून असंख्य वायू तयार होतात. श्री ज्ञानेश्वरांच्या समर्थ वर्णनशैलीमुळे विश्वरूपाच्या अफाटपणाची यथार्थ कल्पना येते. ते म्हणतायत, ज्याप्रमाणे कल्पतरूच्या बुडाशी गवताचं दाट अंकुर असतात, त्याचप्रमाणे या विश्वरूपाच्या अंगावरल्या एकेका लवाच्या बुडाशी असंख्यात सृष्ट्या होत्या. तसंच वाऱ्याने उडणारे परमाणू प्रकाशाच्या तिरीपे दिसतात, त्याप्रमाणे विश्वरूपाच्या अवयव सांध्यात अनेक ब्रह्मांडे वर खाली जाताना दिसतात.
येणे प्रकारे भगवंत मोठ्या उत्साहाने आपलं विराट स्वरूप अर्जुनाला दाखवित होते, पण अर्जुन त्याबद्दल काहीच प्रतिक्रिया न दर्शवता स्तब्धच होता. मग श्री ज्ञानेश्वर म्हणतायत, एथ का पाहा उगला म्हणून श्रीकृष्णे जव पाहिला, तव आरतीचे लेणे लेईला तैसाची आहे. म्हणजे आपण एवढं विस्मयकारक अलौकिक स्वरूप अर्जुनाला दाखवत आहोत, तरी हा अर्जुन गप्पच कसा? म्हणून श्रीकृष्णाने त्याच्याकडे नवलाने पाहिले तर विश्वरूप दर्शनाच्या तीव्र इच्छेचा अलंकार तसाच अर्जुनाच्या मनावर होता. तेव्हा भगवंत हसून अर्जुनाला म्हणाले, वारे पाहणाऱ्या, आम्ही एवढं अपूर्व रूप तुला दाखवलं, पण तू तर ते पाहतच नाहीयेस. त्यावर अर्जुन चतुराईने उत्तर देतो की महाराज, तुम्ही आरसा स्वच्छ करून आंधळ्यासमोर धरलात तेव्हा तो पाहत नाही म्हणून का रागवावं? तेव्हा भगवंत कबूल करतात की आपलं हे स्वरूप पाहण्याचं सामर्थ्य प्रथम अर्जुनाला द्यायला तर हवं, पण काय करावं? त्यावरील प्रेमभराने बोलता बोलता ते सर्व विसरूनच गेले. अशा रीतीने मूळ गीतेत नसलेलं संभाषण रंगवून श्री ज्ञानेश्वर गीतेच्या श्लोकांची संगती नजाकतीने सांधतायत. जेव्हा भगवंत अर्जुनाला दिव्य चक्षु प्रदान करून आपलं ऐश्वर्ययुक्त परमरूप दाखवतात, तेव्हा त्यांच्या हृदयातील अर्जुनाविषयीच्या उत्कट प्रीतीचं कौतुक संजयाच्या तोंडून श्री ज्ञानेश्वर प्रकट करतायत. हा कोपे की निवांतुस आहे, हा रुसे तरी बुझावीत जाये, नवल पिसे लागले आहे पार्थाचे देवा. एकशे बहात्तरावी ही ओवी आहे. ओवीचा अर्थ असा आहे की अर्जुन रागवला तरी भगवंत त्याचं रागवणं निमूटपणे सहन करतात. तो रुसला तर त्याला समजवत बसतात. केवढं नवल आहे हे. खरंच देवाला पार्थाचं वेडच लागलेलं आहे. यानंतर श्री ज्ञानेश्वर भगवंतांच्या भक्तप्रेमाचं महात्म्य सांगताना म्हणतात की श्रीकृष्ण अर्जुनाच्या इतके अधीन झालेले आहेत यात नवल नाही आहे, कारण कृष्ण ज्याचा स्वीकार करतात त्याचा असाच तर भाग्योदय होतो. सर्वत्रच खच्चून भरलेल्या विश्वरूपास बघून अर्जुन विस्मय सागरात बुडून गेलाय. त्याला विश्वरूपाशिवाय दुसरं काहीही दिसेना. हे पाहणाऱ्या अर्जुनाचं मनोभाव श्री ज्ञानेश्वर उघड करतायत एकशे अठ्ठावीसाव्या ओवीत. म्हणे केवडे गगन येथ होते, ते कवणे नेले पाकेडते, ती चराचरे महाभूते काय जाहली.
अरे, इथे आधी केवढं मोठं आकाश होतं, गेलं कुठे ते? तसंच इथे वावरणाऱ्या सर्व चराचर महाभूत यांचं काय झालं? या अनंत विश्वरूपात अख्खं आकाश तसंच इतर महाभूत हरवूनच गेलेत. सर्वत्र केवळ विश्वरूपाचीच विविध प्रकारची वदनं, नेत्र तसंच अलंकारांनी आणि शस्त्रांनी युक्त हात अर्जुनाला दिसले. ते जसे मनोहर होते तसे भयासूरही होते. दोनशेव्या ओवीत ते म्हणतात की ये मृत्यूसीची मुखे जाहली, होका जे भयाची दुर्गे पन्नासिली, की महाकुंडे उघडली प्रलयानळाची. म्हणजे ही रूपं म्हणजेच मृत्यूलाच तोंड निघालेली आहेत किंवा भयाचे किल्ले बांधलेले आहेत. ही प्रलयाग्नीची महाकुंडच उघडलेली आहेत असं अर्जुनाला वाटलं. त्यामुळे अर्जुनाने दृष्टी वळवली आणि तो विश्वरूपाच्या कंठ आणि मुकुटाकडे बघायला लागला. तेव्हा दिव्य पुष्प आणि वस्त्र धारण केलेला, दिव्य गंधांची उटी लावलेल्या, सर्व आश्चर्यांनी युक्त अनंत सर्वतोमुख देव अर्जुनाने पाहिला. हे परमेश्वरी रूप श्री ज्ञानेश्वरांच्या वर्णन सौंदर्याने अधिकच सजून आपल्यासमोर येतं आहे. पुढच्या ओवीत ते म्हणतायत दोनशे तेविसाव्या, जैसी चंद्रमयाची घडी उपलवली, मग गगना करवी बुंथी घातली, तैसी चंदन पिंजरी देखली सर्वांगी तेणे. म्हणजे चंद्राची घडी उकलून ती आकाशाने पांघरावी, तशी विश्वरूपाच्या सर्वांगावर शुभ्र चंदन उटी अर्जुनाने पाहिली. असं सर्वत्र दाट भरलेलं विश्वरूप पाहताना अर्जुनाने डोळे मिटून घेतले तरीही आतही त्याला तेच रूप भरलेलं दिसलं. अशा रीतीने अर्जुनाचं पाहणं न पाहणं सर्वच भगवंतांनी व्यापून टाकलं असं वर्णन करून श्री ज्ञानेश्वर म्हणतायत, अर्जुन आश्चर्याच्या एका पुरात पडला असता भराभरा पोहत किनारा गाठी तोच आणखी दुसऱ्या चमत्काराचा मोठ्या समुद्रात तो पडायचा. या रूपाचं तेज केवढं असेल म्हणून सांगावं, गीतेत वर्णन आहे. आकाशात सहस्त्रावधी सूर्यांची प्रभा जर एकदम उत्पन्न झाली तर ती त्या महात्म्या श्रीहरीच्या प्रभेसारखी काहीशी होईल. श्री ज्ञानेश्वरांनी तर या वर्णनात भरच घातलेली आहे. दोनशे एकोणचाळीसाव्या ओवीत आपण ऐकूयात. अवघ्या बीजांची मोळी केली आणि प्रलयाग्नीची सर्व सामग्री आणली, त्यात दहाही मिळवली महातेजे. म्हणजे सर्व बीजांची एकत्र मोळी बांधली आणि प्रलयकाली जो सर्वत्र अग्नी भडकतो त्या अग्नीची सर्व सामग्री एकत्र केली, तसंच त्यात सर्व विश्वातील मिळून एकूण दहा महातेज मिळवली. कोणते ते महातेज? तारकातेज, सूर्यतेज, चंद्रतेज, विद्युततेज, अग्नितेज, ज्ञानतेज, यज्ञतेज, औदार्यतेज, शौर्यतेज आणि ब्रह्मतेज.
किंवा ही सर्व महातेजे दसपट केली तर केवढी दिव्यता निर्माण होत असेल, तेवढं दिव्य त्या विश्वरूपाचं तेज होतं. या रूपाच्या एका भागातच सारं त्रैलोक्य मावलेलं होतं. अशी ज्ञानेश्वर म्हणतायत की जसं महासागरात बुडबुडे दिसावेत ना, तसे अनेक विश्व या विश्वंभराच्या अंगावर होते. श्री ज्ञानेश्वरांनी आपल्या वाक्कौशल्याने गीतेतील या अध्यायातील अद्भुत रम्यता अनेक पटींनी वाढवलेली आहे. देवाच्या या अकल्पित अपूर्व विलक्षण स्वरूपाने थक्क झालेला अर्जुन नखशिखांत थरारून गेलाय. त्याच्यात उत्पन्न झालेले अष्टसात्विक भावांचं श्री ज्ञानेश्वरांनी केलेलं नितांत सुंदर काव्यमय वर्णन आपण पुढच्या प्रकरणात ऐकणार आहोत. आणि आजचं प्रकरण आपण इथेच थांबवूयात आणि त्या विश्वरूपाचं आपण अनुभव घेऊयात. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.